तर इकडे माजी आमदार RajanSalvi आज शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर रात्री उशिरा RajanSalvi आणि एकनाथ शिंदे यांची काल 2 तास चर्चा झाली. शिंदे यांच्या ठाण्यातल्या शुभदीप निवासस्थानी पार पडलेल्या या बैठकीत मंत्री उदय सामंत आणि आमदार किरण सामंत हे देखील उपस्थित होते. RajanSalvi यांच्या पक्षप्रवेशाबाबत सामंत बंधूंनी शिंदेसोबत सकारात्मक बैठक झाल्याचं सांगितलंय. शिंदेंनी या दोघांचीही समजूत काढली असंही सांगितलं जात आहे. ही बैठक झाल्यानंतरचे रात्रीचे फोटो आपण पाहतोय. काल रात्री ही बैठक पार पडलेली होती आणि सामंत बंधूंना शिंदेंनी त्यांची समजूत काढल्याची सुद्धा माहिती आहे. कारण RajanSalvi यांच्या पक्षप्रवेशानंतर काही गणित बदलतात का अशी एकीकडे चर्चा होती. मात्र त्यानंतर येत्या काळामध्ये ज्या महापालिका निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्यासाठी आमचं बळ वाढेल अशा स्वरूपाची प्रतिक्रिया ही सामंत बंधूंनी सुद्धा दिलेली आहे आणि साळवींचा योग्य तो मान राखला जाईल असं सुद्धा यावेळेला सामंतांनी म्हटलंय. त्यामुळे आज हा पक्षप्रवेश पार पडणार आहे.
गेली 38 वर्ष मी शिवसेना पक्षाचं काम करतोय. नगरसेवक, नगराध्यक्ष, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि गेले 3 टर्म या भागामध्ये आमदार म्हणून काम केलं, शिवसेनेचा उपनेता म्हणून काम केलं आणि या कालावधीमध्ये मी 5 विधानसभेच्या निवडणुका लढवल्या. त्या निवडणुकीमध्ये 3 ठिकाणी 3 वेळा निवडून आलो. 2006 साली मी पराभूत झालो, पण 2024चा पराभव माझ्या जिवारी लागला, कारण ह्या निवडणुकीमध्ये पक्षातल्याच मंडळींनी माझ्या विरुद्ध काम केलं, विरोधी पक्षाच्या उमेदवाराला मदत केली, असं माझं स्वतःचं ठाम मत झालं, माझ्या सहकाऱ्यांचं ठाम मत झालं आणि मग त्यामुळे त्यांच्यामुळे पराभव झाला. त्यांच्याबद्दलच्या भावना मी शिवसेना पक्ष उद्धव साहेबांना भेटलो, त्यांच्याकडे भावना व्यक्त केल्या, त्यानंतर मी शांत होतो. पण त्यानंतरच्या कालावधीमध्ये आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे, माझ्या इच्छेप्रमाणे, तर महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्हा आणि माझा मतदारसंघ सर्वांगीण विकासासाठी न्यायचा असेल तर मला एखाद्या सत्तेत असलेल्या पक्षामध्ये जायला पाहिजे. या भूमिकेने मी भारतीय जनता पक्ष, अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष आणि एकनाथ शिंदेचा शिवसेना पक्ष, या तिन्ही पक्षामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना एकनाथ शिंदेकडे आहेत. जुनी निशाणी धनुष्यबाण आहे आणि मग सर्वांच्या सूचनेप्रमाणे आम्ही एकनाथ शिंदेच्या पक्षात जायचा निर्णय घेतलेला आहे. आज रोजी आम्ही त्या पक्षामध्ये प्रवेश करून भविष्यातल्या कालखंडामध्ये आमचा मतदारसंघ, आमचा जिल्हा एक महाराष्ट्रामध्ये आदर्श राहील अशा तऱ्हेची आमची वाटचाल आहे.
नेमकं तुम्ही